वेदांची दिव्य परंपरा आणि ज्ञानसंपदेचा अखंड प्रवाह जपणाऱ्या शुक्ल यजुर्वेदीय माध्यंदिन महाराष्ट्रीय ब्राह्मण मध्यवर्ती मंडळाच्या वेदविद्या संवर्धन समितीतर्फे आयोजित वेदविद्या पुरस्कार वितरण सोहळा रविवार सोळा नोव्हेंबर रोजी सायंकाळी पाच ते आठ या वेळात पुण्यातील सारसबागेजवळ सणस मैदानासमोर वेदशास्त्रोत्तेजक सभा येथे संपन्न होणार आहे, अशी माहिती कार्याध्यक्ष विश्राम कुलकर्णी आणि वेदविद्या समिती अध्यक्ष प्राध्यापक रवींद्र मुळे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. पत्रकार परिषदेला रवींद्र मुळे यांच्यासह अहिताग्नी सुधाकर पंत कुलकर्णी, प्राध्यापक डॉक्टर संजय देवडीकर, वेदमूर्ती कुणाल शिंगणे, वेदमूर्ती सुजित देशमुख, वेदमूर्ती महेश नंदे गुरुजी, कार्याध्यक्ष विश्राम कुलकर्णी, कार्यवाह श्रीकांत जोशी, कोषाध्यक्ष दिलीप संभूस आदी मान्यवर उपस्थित होते. संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधीच्या पूर्वसंध्येचे देखील औचित्य या समारंभास आहे. या कार्यक्रमात वेदमूर्ती विजय भालेराव यांना वैदिक घनपाठी पुरस्कार, वेदमूर्ती राहुल बेळे यांना वैदिक अध्यापक पुरस्कार तसेच अथर्व हरिदास, हर्षद कुलकर्णी, प्रसन्न कुलकर्णी, सोमनाथ जोशी यांना वैदिक छात्र पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. पुरस्काराचे स्वरूप शाल, श्रीफळ व रोख रक्कम असे आहे. याशिवाय श्री राजेश्वर देशमुख शास्त्र पाठशाळा, संत नामदेव महाराज वेदविद्यालय औंढा नागनाथ, ब्रह्मचैतन्य याज्ञिक पाठशाळा आध्यात्मिक प्रतिष्ठान आळंदी, जीवनज्योत प्रतिष्ठान पिरंगुट या पाच वैदिक पाठशाळांना प्रत्येकी अकरा हजार रुपये छात्र भोजनासाठी प्रदान करून शुक्ल यजुर्वेदीय माध्यंदिन महाराष्ट्रीय ब्राह्मण मध्यवर्ती मंडळ आपल्या वेदविद्येच्या प्रचारासाठी हातभार लावण्याचा प्रयत्न करीत आहे. तसेच माणिक शेठ दुधाणे यांना ज्ञानेश्वरी प्रदान करण्यात येणार आहे. याचवेळी कैलासवासी रत्नमाला व कैलासवासी गजानन जोशी स्मरणार्थ दिला जाणारा सेवारत्न पुरस्कार विवेक गोपाळ कुलकर्णी यांना प्रदान करण्यात येणार आहे. पुरस्काराचे स्वरूप शाल, श्रीफळ, मानपत्र आणि रोख रक्कम अकरा हजार असे आहे.
मी रवींद्र मुळे, पुण्यामध्ये शुक्ल यजुर्वेदीय माध्यंदिन महाराष्ट्रीय ब्राह्मण मध्यवर्ती मंडळ हे एक ही जी संस्था आहे तर ती वेदाच्या कार्यासाठी देखील प्रोत्साहन देणारी अशा प्रकारची संस्था आहे की अत्यंत परिश्रमांनी ज्यांनी वेदांचं अध्ययन केलेलं आहे, कारण वेद हे जे आहेत तर ते वेद संस्कृतीला मूलभूत अशा प्रकारचे आहेत असं म्हणायला हरकत नाही. आणि या वेदांचं संरक्षण व्हावं, वेद जे अध्ययन करतायत तर त्यांना प्रोत्साहन मिळावं यासाठी म्हणून दरवर्षी पुरस्कार दिले जातात. एकोणीसशे वी दोन हजार नऊ पासून हे पुरस्कार जे आहेत तर ते या संस्थेतर्फे दिले जातात. यामध्ये महत्त्वाचे पुरस्कार जे आहेत तर तो योगीश्वर याज्ञवल्क्य पुरस्कार हा जो आहे तर तो घनपाठी किंवा अग्निहोत्री आहिताग्नी ज्यांना म्हणतात तर त्यांना हा पुरस्कार जो आहे तर तो दिला जातो. त्याचबरोबर वेदांचं अध्यापन करणारे आणि त्या अध्यापन करताना त्यांनी स्वतःची देखील प्रगती केलेली आहे आणि त्याचबरोबर विद्यार्थ्यांना देखील एक आदर्श वाटावं तर या पद्धतीचं ज्यांचं जीवन आहे अशा प्रकारचे जे अध्यापक जे आहेत तर वेदांचे अध्यापक त्यांना हा पुरस्कार दिला जातो. आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या परीक्षा ज्यांनी दिलेल्या आहेत वेदांच्या संदर्भामध्ये, त्याच्यात विशेष प्रावीण्य ज्यांनी मिळवलेलं आहे अशा छात्रांना देखील पुरस्कार जे आहेत तर ते दिले जा जातात. आणि त्याचबरोबर वेद अध्यापन ज्या पाठशाळांमध्ये चालू आहे तर त्या पाठशाळांना देखील एक प्रेरणात्मक म्हणून काही मानधन जे आहे तर ते आपल्या यावर्षी आपण पाच संस्थांना हे मानधन जे आहे तर ते देत आहोत. तर तो योगीश्वर याज्ञवल्क्य पुरस्कार जो आहे तर तो पंचवीस हजार मानपत्र सन्मान वगैरे जो आहे तर तो त्याच्यामध्ये दिला जाणार आहे. आणि वेदमूर्ती विजय भालेराव म्हणून हे यावर्षी त्यांची निवड जी आहे तर ती केलेली आहे. त्याचबरोबर नाशिकवरून वेदमूर्ती राहुल बेळे हे अध्यापक पुरस्कार जो आहे तर तो त्यांना दिला जाणार आहे. आणि त्याचबरोबर अथर्व हरिदास, हर्षद कुलकर्णी, प्रसन्न कुलकर्णी, सोमनाथ जोशी, कुणी गंगाखेडचे आहेत किंवा इतर ठिकाणांचे जे छात्र आहेत त्यांना प्रत्येकी पाच हजार रुपये दिले जाणार आहेत. आणि त्याचबरोबर वेद हा यांना अकरा अकरा हजार रुपये छात्रांना. आणि त्याचबरोबर काही पाठशाळा, कारण आपण वेदशास्त्र असं म्हणतो तर यावर्षीपासून आपण शास्त्र पाठशाळा जी आहे, कारण अत्यंत दुर्मिळ अशा प्रकारचे आहेत की न्याय मीमांसा ज्या सहा शास्त्र जी आहेत तर त्यांना पुरस्कार हे दिले जातात. तर श्री राजेश्वर देशमुख शास्त्र पाठशाळा पुण्याची आहे, संत नामदेव महाराज वेद विद्यालय औंढा नागनाथ, ब्रह्मचैतन्य याज्ञिक पाठशाळा नाशिक आणि आध्यात्मिक प्रतिष्ठान आळंदी या पाठशाळांना जे आहेत तर ते प्रत्येकी अकरा हजार रुपये जे आहेत तर ते दिले जाणार आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी सेवाव्रती पुरस्कार हा जो आहे तर तो या यावेळी श्री विवेक कुलकर्णी ज्यांचं सामाजिक कार्य मोठ्या प्रमाणात आहे तर अशा प्रकारच्या त्यांना तो दिला जातो. आणि याचबरोबर संजीवन समाधीच्या निमित्तानं कार्यक्रम होत असल्यामुळं ज्यांनी पंढरपूरला वा वाऱ्या जे करतायत किंवा त्यापैकी अशांची निवड करून ज्ञानेश्वरी प्रदान हा देखील कार्यक्रम यामध्ये केला जातो.